नमस्कार. राज्यात आज कुठं पडणार पाऊस? हवामान विभागाचा अंदाज काय सांगतो? पाहूया सविस्तर माहिती. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सध्या राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. काही भागात मुसळधार तर कुठं हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळत आहे. काही ठिकाणी मुसळधार पावसामुळं जनजीवन विस्कळीत झाल्याचं देखील पाहायला मिळालं होतं. याच दरम्यान आजही राज्याच्या विविध भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागानं I am डीनं दिलेल्या माहितीनुसार आज राज्याच्या विविध भागात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या भागात आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागानं म्हणजेच I am डीनं दिलेल्या माहितीनुसार आज राज्याच्या विविध भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज मुंबईसह ठाणे, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्गमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा या जिल्ह्यातही पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील काही जिल्ह्यांसह संपूर्ण विदर्भात देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. ज्या भागात चांगला पाऊस त्या भागातील पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. दरम्यान ज्या भागात चांगला पाऊस झाला त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी पेरण्या उरकल्या आहेत, तर काही भागात अद्यापही पेरण्या झाल्या नाहीत. शेतकरी चांगल्या पावसाची वाट बघत आहेत. छत्रपती संभाजीनगर विभागात खरीप पिकाखालील सरासरी क्षेत्र वीस पॉईंट नव्वद लाख हेक्टर असून आठ जुलै दोन हजार चोवीस पर्यंत जिल्ह्यात अठरा पॉईंट एक्क्याण्णव लाख हेक्टर क्षेत्रावर शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या आहेत. खरीप हंगामातील बाजरी, मका, सोयाबीन, तूर, उडीद, मूग, कापूस, भुईमूग या पिकांच्या पेरण्या प्रगतीपथावर असल्याचेही सांगण्यात आले आहे. पूर्व विदर्भात पावसाची प्रतीक्षा अजूनही संपलेली नाही. याच दरम्यान विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम आणि राज्यातील इतर काही जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान सुद्धा झाले आहे. तर पूर्व विदर्भात अद्याप दमदार पावसाची प्रतीक्षाच असल्याचे चित्र आहे. त्यामुळे कुठं अतिवृष्टी तर कुठे पावसाने दांडी दिल्याने बळीराजा मोठ्या विवंचनेत सापडला आहे. गेल्या वर्षी अल निनोचा परिणाम होता, त्यामुळे समाधानकारक पाऊस झाला नाही. यंदा मात्र राज्यातील अनेक भागात चांगला पाऊस पडत आहे, त्यामुळे शेतकरी समाधानी असल्याचं चित्र दिसत आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.